बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या ताज्या घडामोडीनं. अशोक धोडी यांचा मृतदेह सापडलाय. गुजरातमधल्या खाणीमध्ये हा मृतदेह सापडला. कारमध्ये हा मृतदेह आढळून आला. धोडी यांची हत्या की अपघात याचा आता पोलीस तपास सुरू आहे. काही वर्षांपूर्वी अजय देवगणचा दृश्यम नावाचा एक चित्रपट आला होता. त्या चित्रपटाचा नायक मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेहासह गाडी बंद पडलेल्या दगडाच्या खाणीत ती ढकलून देतो. खाणीत साचलेल्या पाण्यात गाडी पडल्यानं अनेक दिवस पोलिसांना त्या मृतदेहाचा तपासच लागत नाही. तपासांती पोलीस दगडाच्या खाणीतून मृतदेह असलेली कार बाहेर काढतात आणि त्या हत्येचा तपास वेग घेतो. अशीच काहीशी घटना आता गुजरातच्या भिलाडमध्ये घडली आहे. यात शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी यांचा मृतदेह असलेली ब्रेन्झा कार खाणीतल्या तलावात पोलिसांना मिळाली. या चित्रपटाप्रमाणेच पाण्यात पडलेल्या कारमधून पोलिसांना मृतदेह मिळाला. आता ही हत्या की अपघात याचा शोध पोलीस घेत आहेत. अशोक धोडी राजकीय पदाधिकारी असल्यानं या प्रकरणात अनेक तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे.
साधारण माणसाचा शोध लागणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे, कारण की आम्ही एफ आय आर टाकायला गेलेले संशयित लोकांचे, तेव्हा पण एफ आय आर ते संशयित लोकांचे नावेसुद्धा नाही घेतलेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हे सर्व मिळून आलं असतं अगोदर, पण एन सी आर पण एन सी आर घेतली, नंतर F I R F I R दाखल केली घेतलेली नाही, घेतलेली नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश रमण धोडी याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर मग तो हा हजर नाही होईल. त्याच्या बायकोला अटक करा, नाहीतर तो हजर नाही होईल.
अशोक धोडी हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. गेल्या बारा दिवसांपासून ते बेपत्ता होते. अपहरण झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना ताब्यात घेतलंय. भिलाडमधील खाणीजवळ धोडी यांच्या कारचा सेन्सर सापडला. तपास केल्यावर याच खाणीमध्ये पाण्यात बुडालेली कार सापडली आणि कार बाहेर काढल्यानंतर त्यात धोडी यांचा मृतदेह होता. हा अपघात आहे की घातपात आहे याचा तपास सुरू आहे. पोलीस तपासात दिरंगाई करतायत असं धोडी कुटुंबियांचं म्हणणं आहे. अशोक धोडी यांच्या अपहरणानंतर पोलीस योग्य दिशेने तपास सुरू असल्याचा दावा गणेश नाईक यांनी केलेला होता. आता धोडी यांचा मृतदेह हाती लागल्यानं या प्रकरणात नवा ट्विस्ट निर्माण झाला.
डहाणू तालुक्याचे शिंदे गटाचे पदाधिकारी अशोक धोडी यांचे बारा दिवसानंतर अखेर त्यांच्या अपहरणाने अपहरणाचा छडा तो लागलेला आहे. गुजरातमधील भिलाड सरीगाम या ठिकाणी बंद असलेल्या खदानीमधून त्यांचा मृतदेह आहे तो ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यासोबत त्यांची ब्रिझा कार ही तीही ताब्यात घेण्यात घेण्यात आलेली आहे. ही जी खदान आहे हे जवळपास पन्नास फूट आहे. दुपारी दोन वाजल्यापासून या खदानीमध्ये सर्च ऑपरेशन सुरू होतं. यामध्ये लाल कलरची ब्रिझा आणि त्यांचा मृतदेह आहे तो पालघर पोलिसांनी ताब्यात घेतला. यावेळेला गुजरात पोलीस प्रशासन तसंच महाराष्ट्र पोलिसातील काही पदाधिकारी, पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील हे घटनास्थळी उपस्थित होते. यामध्ये जे चार आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेला आहे. तीन आरोपी अद्याप फरार आहेत. यातील मुख्य आरोपी जो आहे अविनाश धोडी हा अशोक धोडी, मूर्त अशोक धोडी यांचा भाऊ आहे, तो अद्याप फरार आहे. मात्र ह्या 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 ज्या प्रकरणाचा जो तपास जो होता तो पोलिसांच्याकडून बारा दिवसापासून सुरू होता. आता आरोपी जे तीन आरोपी जे फरार आहेत त्यांना पकडल्यानंतर या घटनेची जी अधिक माहिती ती आहे ती समोर येणार आहे. Jai Maharashtra News चॅनलसाठी विनायक पवार, पालघर.